टाकळीभान ग्रामस्थांचा दोन तास रस्ता रोको, क्रीडा अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे.
कायदेशीर क्रीडा अधिकारी त्याच्यावर कायदेशीर कारवाई जर झाली नाही तर रस्ता रोको हा मला काही नवीन नाही. या गावाने एकोणीसशे सत्तर ते बहात्तरच्या दरम्यान रोजगार हमीच्या माध्यमातून या गावात कामे सुरू आहेत आणि त्या दृष्टीने टाकळीभान टाईपलाईनचं काम एकोणीसशे बहात्तर ला रोजगार हमीच्या कामामधून झालं आणि श्रीरामपूर तालुक्यातला पहिला रस्ता रोको या टाकळीभान गावाने केलेला आहे. टाकळीभान देशातला पहिला रस्ता रोको टाकळीभान गावाने केलेला आहे. या गावाला रस्ता रोको नवीन नाही, संघर्ष नवीन नाही, संघर्ष आमच्या रक्तात आहे. आमच्या पोरांना
पण तुम्हाला अडचण काय नेमकं? या ठिकाणी साहेब तीस भारताच्या टीम मध्ये खेळतो. आपल्या गावात कबड्डी ही गेल्या अनेक वर्षापासून खेळली जाते. ही कबड्डी खेळत असताना स्वर्गीय कचरूमामा गायकवाड असतील, अनिल पठारे सर असतील, किरणराव धुमाळ असतील, अल्ताफ मेजर असतील, नूरभाई पठाण असन, हे जुन्या जाणत्या बरोबर आता सध्या राहुल राहुल पठारे असतील, रवी भोगाळे असतील, मुन्ना इनामदार असन, हे सर्व खेळाडूंना चांगलं ट्रेनिंग देऊन हे खेळाडू कसं वरच्या लेवलला खेळतील ह्या पद्धतीनं काम करतात. आपल्या टाकळीभानच्या मातीत नाही तर आपल्या रक्तात सुद्धा कबड्डी आहे. पण चंद्रकांत खुरंगे नावाचे क्रीडा अधिकारी व त्याबरोबरचे जे डॉक्टर भाऊराव वीर हे व्यक्तींना कबड्डीला काळीमा फासण्याचं काम केलेलं आहे. जाणून बुजून टाकळीभानचा संघावरती खेळता कामा नाही आणि आपले दोन जे पुतणे, आपला जो प्रॉपर संघ आहे कर्जतचा, तो हा वरती गेला पाहिजे. आपण काल द्वारकानाथ बोडके यांच्या नावाने काल हायकोर्टात रीट पण दाखल केली, ती आज कोर्टापासून आपण कृपया सर्वांनी वाट करून द्यायची आहे तात्काळ.
सर्वांनी रस्त्यातून बाजूला व्हायचं आणि ट्रॅफिकला मार्ग मोकळा करून द्या.